नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अल्फालह मज्जिद चे अध्यक्ष व राष्ट्रीय समाज पक्षाचे कोषी अध्यक्ष श्री कलीम खान पठाण यांचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कार्यालयवर नांदुरा येथे वाढदिवस साजरे करण्यात आले. यावेळी नांदुरा मलकापूर मतदारसंघाचे लोकप्रिय व लाडके आमदार श्री राजेश पंडितरावजी एकडे, युवा नेतृत्व, युवा नेते आमदार पुत्र प्रणव राजेशजी एकडे, माजी नगर उपाध्यक्ष लालाभाऊ इंगळे, राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक भाऊसाहेब बावणे, इक्रमुद्दीन भाई, इफ्तेखार भैया, इसहाक आजाद साहब, अन्सार भाई ठेकेदार, हादी भाई, अनेक मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन केक कटले व शुभेच्छा दिली. सर्वांच्या उपस्थितीत कलीम खान पठाण यांचा सदुसष्टवा वाढदिवस साजरा करण्यात आला.